हॅलो.
हॅलो.
हा.
मुश्रीफ साहेब आहे का?
कोण बोलताय साहेब?
मी पाटील बोलतो ना राव, मला बोलायचं आहे थोडंसं.
कोण बोलताय?
पाटील बोलतो मी संभाजीनगरमधून. Hello hello hello
Hello.
Hello Mushrif साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
साहेब तुम्हाला एक नम्र विनंती आहे माझी.
बर.
दादांना एक सांगा की बाबा त्या कोकाट्याचा राजीनामा नका घेऊ म्हणा लागलं तर, पण धनंजय मुंडेला आमच्या छातीवर नका बसू म्हणा यार वापस, प्लीज.
हा. Okay okay.
कारण की ऐका ना, कोकाटेने काही माणसं मारले का?
नाही नाही.
पण यांनी माणसं मारले ना साहेब.
बोल.
साहेब कधी बोलशाल तुम्ही?
मी बोलतो माझं मी.
नाही तर मग दादाचा नंबर आहे का एखादा? हॅलो.
हा.
दादाचा नंबर द्या ना.
<laughs> तुम्ही मला कसा काढला?
अरे वा वा वा, तुमचा तुम्ही दादा फोन उचलत नाही राव, किती फोन केले मी त्यांना.
मग तसंच काढा ना. हा.
बघा दादांना खरं मुश्रीफ साहेब बघा तुम्ही एक हा नको म्हणा बघा, नको घेऊ कोकाटे, जाऊ द्या म्हणा बाबा, पण तो छातीवर नको बसून ना, तो आहे ना पकलून तो आमच्या छातीवर बसून जाईल.
बोलतो मी, बोलतो मी, बोलतो काय काय. हो. ओके, नाही बोलू बोलू.
ठीक, Okay okay okay. Makarand Aba Patil बोलतो ना मिनिस्टर साहेब?
हो.
सर नमस्कार.
नमस्ते.
थोडं काम होतं सर तुमच्याकडे.
कोण बोलता आपण?
मी रमेश पाटील बोलतो, संभाजीनगर.
कुठून? बोला की.
म्हणलं ते दादाकडे एक विनंती तुम्हाला की दादाला सांगा की बाबा धनंजय मुंडेला मंत्रिमंडळात नका घेऊ म्हणा फक्त. हॅलो.
मला नाही वाटत.
नाही नाही का, हा ना, काय झालं माहिती का की कोकाटीने कोणाची माणसं नाही मारली, यांनी ऑलरेडी ना 108 लोक गायब आहे बीडमधून, त्यात वंजारी समाजाचे गायब आहे, काही मराठा समाजाचे.
नाही, बरोबर आहे. तसं होणार नाही, मला नाही वाटत तसं काय.
दादाचा काहीच भरोसा नाही आहे, दादाचे कान कच्चे आहे, कोणी फुकलं कानात कच्चे करून टाकतात ते. हॅलो.
ठीक आहे, बघूया.
हॅलो.
हो हो, कळलं.
तुम्ही सांगशाल का पण त्यांना? हॅलो.
असू दे, आता ह्या फोनवर बोलण्याचा विषय नाही, मला कळलं.
अहो मी थोडी रेकॉर्डिंग करू लागलो तुमची. हॅलो.
असू द्या, ठीक आहे, मला कळलं तुमचा विषय.
हॅलो पाटील साहेब झाले का फ्री?
हॅलो. हो.
पाटील साहेब तुम्हाला एक नम्र विनंती आहे माझी बरं का, की काही करून आजी दादाला सांगा की जसं ते गाडगेवर हमला झाला ना, त्याचं राजकारण नका नाही व्हायला पाहिजे, आणि कोकाटे साहेबांचा राजीनामा नाही घेतला तरी चालतो बरं का, पण धनंजय मुंडेला मंत्रिमंडळात घेऊ नका प्लीज म्हणा.
बोला की. हं.
हां,
चालतंय चालतंय.
Okay okay bus, thank you.
Hello. Hello.
Bharne साहेब बोलता का? भरणे साहेब बोलता का?
हां, बोलतोय.
सर नमस्कार.
नमस्ते.
सर तुमच्याकडे एक नम्र विनंती होती मला की बाबा की दादाला सांगा की बाबा कोकाटेला काढा नाही तर नका काढू, पण धनंजय मुंडेला मंत्रिमंडळात घेऊ नका म्हणा.
सांगा ना साहेब. हां.
हॅलो.
बरं बरं बरं.
पण हा ना धनंजय मुंडे अवघड आहे या विषयाचा.
हॅलो.
चालते मी. हॅलो.
हां.
कोण बोलतोय म्हणलं?
मी रमेश पाटील बोलतो संभाजीनगरमधून.
बर बर बर.
हॅलो.
हॅलो.
बनसोड साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी म्हणलं मी रमेश पाटील बोलतो संभाजीनगरमधून. तुम्हाला हे सांगतो, नम्र विनंती की यांचा म्हणजे आंदोलनाचा फायदा न घेता, नाही तर पुन्हा कोकाटेला काढशाल आणि धनंजय मुंडेला मंत्रिपदात घ्यायचे दादा. हॅलो.
दादा आता बघू, वरिष्ठ दादांना सगळ्या गोष्टी कळतात.